नमस्कार, मी गोपाळ कुलकर्णी, माध्यम वृत्तमध्ये आपलं स्वागत आहे. गुगळे मेमोरियल हॉस्पिटलच्या वतीने सहकार महर्षी दिलीपराव देशमुख यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त भव्य मोफत सर्व रोग निदान शिबिर व मोफत कॅन्सर पूर्व निदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी विविध रुग्णांची तपासणी करून त्यांच्यावर मोफत उपचार करण्यात आले व त्यांना औषधीचे वाटप देखील करण्यात आले. या शिबिराचे उद्घाटक माजी आमदार धिरज देशमुख यांचे गुगळे हॉस्पिटलच्या वतीने दीपक गुगळे व परिवाराच्या वतीने स्वागत करण्यात आले. डॉ दिपक गुगळे यांनी धिरज देशमुख व उपस्थित मान्यवरांना हे शिबिर आयोजित करण्यामागची भूमिका विशद केली. माजी आमदार धिरज देशमुख, विद्यमान खासदार डॉक्टर शिवाजी काळगे यांनी धन्वंतरी पूजन करून व दीप प्रज्वलन करून या शिबिराचे उद्घाटन केले. त्याचा हा सविस्तर वृत्तांत आहे.
मी काम करणारा माणूस मागत नाही.
सर, तुम्ही पुढे या. एक स्टाफ काढून घ्या.
आपण थांबा.
स्टाफ.
एक फॅमिलीचा आहे, आमचा फॅमिलीचा एक आहे.
गुगळे परिवाराच्या वतीने मान्यवरांचे यावेळी स्वागत करण्यात आले. यावेळी धिरज देशमुख,
IMA अध्यक्ष डॉक्टर अभय कदम सर यांचं स्वागत
डॉक्टर शिवाजीराव काळगे आदींचा सत्कार करण्यात आला.
संदीप
तसेच उपस्थित मान्यवर व तज्ज्ञ डॉक्टरांचाही यथोचित सत्कार यावेळी करण्यात आला.
नवनिर्वाचित आहे, रिसेंटली इन्स्टॉलेशन झाले.
काही ट्रे ठेवा तो फोटोमध्ये. या अलीकडे या. तुम्ही अशोक.
हो.
मागे मागे. Thank you. Wish you all the best. Thank you.
Doctor Pankaj sir यांचं स्वागत कौठाळे सर करतील.
कदम सर.
Doctor Prashant Ghule sir,
आता तुम्ही याच्यात त्याचा फॉर्मॅट नाही आहे. IMA केलं पाहिजे, प्लीज केलं.
डॉक्टर Ravi Soni sir यांचं स्वागत पोद्दार सर करतील.
हो ना, मोठी इंडस्ट्री, हा, डायरेक्ट इनडायरेक्ट रिलेटेड सर्व्हिसेस
तेवढे मेडिकल स्टाफ, तेवढे एम्प्लॉईज.
आणि एक फ्युचरची रिक्वायरमेंट. एवढ्या बेड अजून किती किंवा एवढे डॉक्टर्स होत आहेत, एवढे आम्हाला एवढे माणसं लागणार आहेत. तो एक प्रोजेक्शन तुमच्याकडून जाऊ शकतो.
हो दीपक सर, आमच्या फोटोमध्ये सर घ्या की.
येस. हा,
सतीश सर या ना, सतीश सर या.
हो, येतो.
या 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 या.
या.
सतीश सर काय होत नाही बाबा.
हो सर, इकडे डॉक्टर एजाज शेख यांचं स्वागत सतीश सर करतील.
ते
सगळ्या डॉक्टरांचे मित्र.
माणसाच्या स्वभावाचे डॉक्टर बनायचा.
जे कोणी म्हणजे हे आहेत, संयोजक असतील किंवा निवेदक असतील, त्यांच्या तोंडातून ऑटोमॅटिक निघते ते प्रत्येक कार्यक्रम. नमस्कार. आज गुगळे मेमोरियल हॉस्पिटलच्या वतीनं आदरणीय सहकार महर्षी दिलीपरावजी देशमुख साहेब यांच्या वाढदिवसाच्या अमृत महोत्सवी वाढदिवसाच्या निमित्तानं मोफत तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. आणि या शिबिरामध्ये स्त्रीरोग आणि गॅस्ट्रोएंट्रॉलॉजी या बाबतीमध्ये मोफत तपासणी केली जाणार आहे. डॉक्टर मेघना गुगळे आणि डॉ दिपक गुगळे यांच्या वतीनं तपासणी रुग्णांची केली जाणार असून या तपासणीमध्ये मॅमोग्राफी असेल, पॅप्समियर असेल, ओरल कॅन्सर बाबतीत तपासणी असेल आणि गॅस्ट्रिक एंडोस्कोपी, लिव्हर फायब्रोस्कोपी या सगळ्या गोष्टीची तपासणी ही मोफत केली जाणार आहे. सोनोग्राफी या सगळ्यासाठी उपलब्ध असलेले सुपर स्पेशालिस्ट डॉक्टरसुद्धा इथं उपलब्ध आहेत आणि त्यांच्यामार्फत ही पूर्ण तपासणी रुग्णासाठी अतिशय म्हणजे चांगल्या पद्धतीनं पार पाडेल अशी मला अपेक्षा आहे आणि त्यासाठी मी शुभेच्छा, हार्दिक हार्दिक शुभेच्छा गुगळे हॉस्पिटलला देतो आणि त्यांनी हा स्तुत्य कार्यक्रम उपक्रम राबवल्याबद्दल त्यांचं अभिनंदनसुद्धा करतो. Thank you.
नमस्कार. आज आदरणीय लोकनेते दिलीपराव देशमुख साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून गुगळे हॉस्पिटलमध्ये आज विविध रोगांचा उपचार किंवा शिबिर इथं आयोजित करण्यात आलेलं आहे. त्याचा फायदा जास्त करून महिला वर्गांना होणार आहे, कारण आज त्यांचं चेकअप होऊन त्यांच्या आजारावर जे काही त्यांची तपासणी असेल त्याचा अहवाल त्यांना दिला जाईल आणि ह्या शिबिराचा फायदा सगळ्याच इथल्या पेशंटला आज होईल. जास्तीत जास्त लोकांनी याच्यामध्ये सहभागी व्हावं आणि गुगळे मेमोरियल हॉस्पिटलच्या वतीनं ते आणि त्यांचे सगळे वैद्यकीय सेवा देणारे डॉक्टर्स असतील, सुपर स्पेशालिस्ट डॉक्टर्स असतील, त्यांचे सहकारी आहेत, त्यांचे मी आभार व्यक्त करतो की अशा समाजाच्या प्रती त्यांनी असा एक कॅम्प त्यांच्या हॉस्पिटलमध्ये आज इथं घेतलेला आहे. आणि लातूरचा एक नवा पॅटर्न की मेडिकल सेवेमध्ये जे काही डॉक्टर्स लातूरमध्ये असतात ते विविध अशा जयंतीच्या किंवा पुण्यतिथीच्या सहभागी होऊन ते लोकांची सेवा करतात आणि असे उपक्रम अजून अधिक समाजाच्या सेवेसाठी जास्तीत जास्त डॉक्टरांनी ह्याचं उदाहरण घेऊन येणाऱ्याही काळामध्ये पुढे करावं हीच विनंती राहील. आणि त्यांना मी आजच्या दिवसाच्या शुभेच्छाही देतो आणि त्यांचे आभारही व्यक्त करतो की त्यांनी हा कॅम्प त्यांच्या हॉस्पिटलमध्ये आज इथं रुजू केला आहे. धन्यवाद.
सहकार महर्षी माननीय श्री दिलीपरावजी देशमुख साहेबांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त आयोजित डॉक्टर एस.बी. गुगळे मेमोरियल हॉस्पिटलतर्फे मोफत सर्वरोग निदान शिबिर व कॅन्सर पूर्व निदान तपासणी शिबिरचे आयोजन केलेले आहे. साहेबांच्या बाबतीत खूप खूप काही सांगण्यासारखं आहे, पण साहेबांनी जे लातूरसाठी केलेलं आहे त्याचा एक उत्तराई म्हणून, त्याचा खारीचा वाटा म्हणून आपण साहेबांना कधी देणं लागतो किंवा लातूरला कधी देणं लागतो या संकल्पनेतून या शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या शिबिरामध्ये ओरल कॅव्हिटी कॅन्सर, त्यानंतर फायब्रोस्कॅन, त्यानंतर पॅप्समियर, स्तनाचे कॅन्सरासाठी मॅमोग्राफी, म्हणजे कॅन्सर होण्याच्या अगोदर, कॅन्सरची लागण होण्याच्या अगोदर जे निदान किंवा लक्षण शरीरामध्ये येतात त्यासाठी जी तपासणी लागते त्यासाठी ही आपण या शिबिराचं आयोजन केलेलं आहे. जेणेकरून भविष्यामध्ये कोणत्या व्याधी व्हायच्या अगोदरच आपण जर त्याचं निदान करू शकलो तर मला असं वाटतं की बऱ्याचशा गोष्टी आपण इथं थांबवू शकतो. त्यानिमित्तानं या शिबिराचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये स्पेशली लिव्हरसाठी सुद्धा आपण फायब्रोस्कॅन करतो आहे, म्हणजे त्याची स्टिफनेस किती आहे, त्याची लवचिकता किती आहे, म्हणजे लिव्हरला किती आजार झालेला आहे, फॅटी लिव्हर ज्याला म्हणतो आपण, त्यासाठी सुद्धा आपण तपासणी, विशेष तपासणी ही पुण्याहून मागवलेली आहे. त्यानिमित्तानं सर्व रुग्णांना या गोष्टी मदत होणार आहे. तरी माझं गुगळे हॉस्पिटल आव्हान राहणार की जास्तीत जास्त रुग्णांनी याचा फायदा घ्यावा ही हॉस्पिटलतर्फे विनंती राहणार आहे. धन्यवाद.
या शिबिरामध्ये डॉ दिपक गुगळे यांच्या मार्गदर्शनाखाली तज्ज्ञ डॉक्टरांनी रुग्णांची तपासणी करून त्यांना योग्य तो सल्ला दिला आणि मोफत औषधीचे वाटपही त्यांनी केले.
या डॉक्टर या डॉक्टरला दाखवतो, पोटाचं कमी होणार. 10-12 डॉक्टर दाखवले, कमी होणार.
पोटाचा काही त्रास नाही,
कायच नाही, सापच होणार.
लघवीला काही त्रास नाही,
होते
उलटी मळमळ काही, जेवण जातं, भूक लागते बरोबर
कायच होत नाही लागत.
प्रशांत या ना इकडे, ये जा, प्रवेश.
अडकलं. नाही, एवढं काय मला काय नाही. पण दिसत नाही लोकांना. सांगितलं लवर. हो.